तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये आहे आपल्या प्रभूवर पारा सरकला आपल्या रुचिता आणि आपल्या अनुश्रीचं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बिग बॉसचं जे न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या रुचिताचं म्हणणं होतं की ते प्रभू आहे ना पहिल्यापासूनच खूप चरचर म्हणजे असं बोलाले आणि मोठ्या आवाजात बोलाले. मी उगं म्हणजे ते असं थोडं लहान आहे म्हणून मी उगं गप्प बसलेले आहे. आता मी विनाकारण म्हणजे तिचं ऐकून घेणार नाही आणि मी आता गप्प बसणार नाही. मग मित्रांनो, हे ऐकून जे अनुश्री म्हणाले की मी काय प्रभूला म्हणलो की प्रभू म्हणाले मी माझं म्हणजे बघून घेईन, मी माझं म्हणजे निपटून घेईन. आणि मग मित्रांनो, अनुश्री म्हणाले प्रभूला की अरे मी तर तुझ्या चांगल्यासाठीच म्हणालो ना, तू तसं का म्हणालास मला. मग मित्रांनो, याच्यानंतर जे आहे आपले रुचिता म्हणाले की त्या प्रभूला ना तेवढी म्हणजे सूट देऊ नका, कारण की ते आपल्यावानीच एक कंटेस्टंट आहे आणि म्याहून दोन वर्षानं लहान आणि अनुश्रीच्याहून फक्त एक वर्षानं लहान आहे. तर त्याला ना आपण डोक्यावर म्हणजे असं घेऊन फिरू नये आणि त्याला एवढी सूट देऊ नये. त्याला जे आहे कंटेस्टंटसोबत म्हणजे ते कंटेस्टंटच आहे आणि तिच्या स्वभावाबद्दल त्याला असे म्हणजे त्यासोबत आपण तसंच वागूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे एक प्रोमो आमच्यासमोर रिलीज येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमच्या कमेंटमध्ये नक्की द्यावे. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, बाबा आणि टेक केअर.